Hello friends, welcome to Divya's blog. आज आपण बनवणार आहे गुलगुले. त्यासाठी मी इथे पाणी गरम व्हायला ठेवले. पाणी उकळले की आपण त्यात गूळ सोडून घेऊया. पाण्याला चांगली उकळी आलेली, मग आपण त्यात आता गूळ टाकून घेतलाय. गूळ चांगला वितळलेला आहे. आता आपण हे पाणी गाळून घेऊया. गुलगुले बनवण्यासाठी मी इथे घेतलं आहे गव्हाचं पीठ, गुळाचं पाणी, मीठ, खाता सोडा आणि तीळ. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. पीठ चांगलं कालवून घेतलेलं आहे आणि इथे तेल पण गरम व्हायला ठेवलं. गुलगुले सोडून घेतलेले आहेत, आता चांगले तळून घेऊया. मस्त असे गुलगुले रेडी आहेत. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.